ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी श्री एकवीरा देवी संस्थानचे मंगल कार्यालय होणार डीजे मुक्त. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी तसेच डीजेच्या आवाजामुळे उद्भवणाऱ्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी लग्न समारंभामध्ये डीजे बंदी करण्याचा निर्णय श्री एकवीरा देवी संस्थानच्या वतीने घेण्यात आला असून जिल्ह्यातील पहिले डीजे मुक्त मंगल कार्यालय ठरले आहे. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी तसेच डीजेच्या आवाजामुळे निर्माण होणारे धोके लक्षात घेऊन आठवे शक्तिपीठ असलेले श्री एकवीरा देवी संस्थानच्या वतीने संचलित असलेले मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणाऱ्या विवाह सोहळ्यात डीजे वाजविण्यावर बंदी घालण्याचा निर्णय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत एकमताने घेण्यात आला असून यापुढे मंगल कार्यालयात आयोजित विवाह सोहळ्यात डीजे वाजविण्यावर बंदी घालण्यात आली असून डीजे वाजविण्यासाठी आग्रह धरणाऱ्या विवाह सोहळ्याला या मंगल कार्यालयात परवानगी देण्यात येणार नसल्याचा निर्णय विश्वस्त मंडळाने घेतला आहे. विवाह समारंभ तसेच विविध कार्यक्रमामध्ये डीजे वाजविण्यावर बंदी घालणारे श्री एकवीरा देवी संस्थानचे मंगल कार्यालय जिल्ह्यातील पहिले असून जिल्ह्यातील सर्व मंगल कार्यालयांनी आपले सामाजिक दायित्व जपत श्री एकवीरा देवी संस्थानच्या आदर्श घेऊन आपल्या मंगल कार्यालयात आयोजित विवाह सोहळ्यामध्ये डीजे वाजविण्यावर बंदी आणावी अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत आहे.
आज एकवीरा देवी संस्थानला मासिक मिटिंग आमची जी असते त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय आज घेण्यात आला. जसं जगामध्ये ध्वनी प्रदूषणामध्ये आपण बातम्या नेहमी वाचतो, ऐकतो, शास्त्रज्ञांचंसुद्धा मत आहे की पूर्ण जग ध्वनी प्रदूषणानं ग्रासलेलं आहे. म्हणून एकवीरा देवी संस्थानचं मंगल कार्यालय मागील 20 वर्षापासून चालू आहे. आणि आजकाल विवाह समारंभ असो, इतर कुठलेही समारंभ असो, त्यामध्ये डीजेचा प्रस्थ खूप वाढला आहे. आणि त्यामुळे एकवीरा देवी संस्थानच्या सर्व विश्वस्तांनी डीजे विरहित या ठिकाणी लग्नाला परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आजपासून जे नंतरचे विवाह होतील, ज्यांनी डीजे लावत असतील त्याला या लग्न कार्यालयामध्ये, मंदिराच्या विवाह कार्यालयामध्ये त्यांना परवानगी मिळणार नाही. आणि अशी प्रतसुद्धा आम्ही पोलीस स्टेशन, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवणार आहे. आणि माझं आणि विश्वस्तांचं सर्वांचं असं मत आहे की ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी सर्वांनी डीजे विरहितच त्या ठिकाणी मिरवणुका किंवा काही गोष्टी झाल्या पाहिजे, असा आमचा या ठिकाणी आज निर्णय झालेला आहे.